चला तर मुलांनो, आज आपण पाहूया पायथागोरसचं त्रिकूट कसं ओळखायचं. तर पायथागोरसचं त्रिकूट ओळखण्यासाठी पायथागोरसचा सिद्धांत माहिती असणं महत्त्वाचं आहे. तर पायथागोरसचा सिद्धांत काय आहे की मोठ्या संख्येचा वर्ग, मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर लहान दोन्ही संख्यांच्या संख्यांच्या वर्गांची बेरीज. तर यामध्ये स्क्रीन मोठी दिसत नाही आहे, त्यामुळे मी छोट्या जागेत लिहिलं आहे. तुम्ही समोरासमोर बरोबर चिन्हा पलीकडे लहान दोन्ही संख्यांच्या वर्गांची बेरीज असं लिहू शकता. तर सध्या आपण एखादी संख्या घेऊ. पहा, तीन, चार आणि पाच ह्या तिन्ही संख्या हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही हे कसं ओळखायचं? तर आपला सूत्र काय आहे, मोठ्या संख्येचा वर्ग बरोबर लहान दोन्ही संख्यांच्या वर्गांची बेरीज. तर यामध्ये मोठी संख्या काय आहे, पाच, म्हणजेच पाचचा वर्ग बरोबर तीनचा वर्ग आणि चारचा वर्ग यांची बेरीज असली पाहिजे. तर पाचचा वर्ग काय आहे, पंचवीस, तीनचा वर्ग आहे नऊ आणि चारचा वर्ग आहे सोळा. जर यांची बेरीज पंचवीस आली तरच हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. म्हणजे ह्यांची बेरीज नऊ आणि सोळा ह्यांची बेरीज केली तर ती पंचवीसच येते, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thanks for watching.